नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fauji Maharashtracha आपल्या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे की voting कार्ड म्हणजेच मतदान कार्ड असं म्हणू शकता, किंवा आपलं मतदान ह्या वर्षी आपण करू शकणार आहे की नाही करू शकणार आहे. त्याच्यानंतर जर करणार असाल तर मित्रांनो आपल्याला कुठे ते मतदान करायचं आहे, कोणाला करणार हा विषय नाही आहे, तर कुठे आपल्याला ते जाऊन मतदान करायचं आहे, म्हणजेच आपल्या गावामध्ये मतदान आपलं आहे की आपण कसे, कधी कधी काय होतं मित्रांनो, आपण गावामध्ये राहतो, आपण आपलं होमटाऊन गावामध्ये असताना करंट ॲड्रेस आपला आपला मुंबईचा असतो किंवा पुण्याचा शहरातला असतो. तर अशा वेळी आपल्याला कन्फ्यूज असतो की आपलं मतदान जे आहे ते आपण मुंबई पुण्यात करू शकतो की आपण गावामध्ये करू शकतो. तर हेच तुमचं कन्फ्युजन आपण या व्हिडिओमधून आज दूर करणार आहोत की तुमचं नक्की कोणत्या मतदान यादीमध्ये तुमचं नाव आहे हे आपल्याला कसं बघायचं आहे, काय करायचं आहे, टोटली ऑनलाईन कशा प्रकारे कळणार आहे, यासाठीच हा मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्याचसोबत मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनल जर नवीन असाल आणि तुम्हाला जर आर्मी, नेव्ही, एअरफोर्स तसंच पोलीस भरती, एस एस जी डी आणि मित्रांनो अशाच प्रकारच्या नवीन नवीन महाराष्ट्र शासनाच्या जी आर त्याच्यानंतर योजना जर तुम्हाला पाहिजे असतील तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करू शकता, बाजूला असलेले बेल आयकॉन प्रेस करू शकता. मित्रांनो दोन पद्धतीने तुम्हाला हे पाहायला मिळणार आहे, एक म्हणजे आपल्या मोबाईल ॲप्लिकेशनमधून किंवा सेकंड म्हणजे तुम्ही डायरेक्टली वेबसाईटवरूनही पाहू शकता. चला तर मित्रांनो दोन्ही पद्धती आपण बघूयात आणि मित्रांनो जाणून घेऊयात की आपलं voting कार्ड कुठे आहे. प्रकारे मित्रांनो तुमच्या पुढे एक वेबसाईट आहे, ते आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वेबसाईट दिलेली आहे मित्रांनो. डायरेक्टली त्या वेबसाईटवरती क्लिक करू शकता किंवा C E O Maharashtra dot in याच्यावरती तुम्ही क्लिक करू शकता. याच्यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्ही इथे बघू शकता की अशा प्रकारे तुमच्या पुढे एक टॅब ओपन होईल. याच्यामध्ये तुम्ही नोटिफिकेशन बघू शकता की बुधवार वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस सकाळी सात ते संध्याकाळी सहापर्यंत तुम्ही मतदान करू शकता आणि मतदान करणं खरंच खूप गरजेचं आहे मित्रांनो, तो आपला हक्कसुद्धा आहे, त्यामुळे प्रत्येकाने मतदान करावं असं मी एक तुम्हाला सजेस्ट करेन. तर अशा प्रकारे तुम्ही इथे बघू शकता पूर्णपणे ही जी वेबसाईट आहे ती ओपन झालेली आहे. ही वेबसाईट ओपन केल्यानंतर तुम्ही इथे वोटर नेम सर्च, त्याच्यानंतर वोटर रजिस्ट्रेशन, असेंब्ली इलेक्शन दोन हजार चोवीस, वोटर एज्युकेशन या प्रकारे टॅब तुमच्या इथे दिसले दिसतील मित्रांनो आणि खाली पूर्णपणे अपडेट त्यांच्या दिसून जातील. आपल्याला सिंपल काय करायचं आहे, वोटर नेम सर्चवरती क्लिक करायचं आहे. वोटर नेमवरती सर्चवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे ओपन न्यू विंडो होईल, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही ते बघू शकता मित्रांनो तुमच्यापुढे तीन टॅब ओपन होतील. म्हणजे तुमच्या voter I D card नुसार तुम्हाला शोधायचं असेल ते तुम्ही फर्स्ट करू शकता, डिटेल्सनुसार शोधायचं असेल तुम्ही सेकंड करू शकता आणि सगळ्यात सोपं म्हणजे मोबाईल नंबरवरून शोधायचं शोधायचं असेल तुम्ही मोबाईलवर नंबरवरती क्लिक करू शकता. याच्यावरती क्लिक झाल्यानंतर सिं सिम्पल मित्रांनो तुम्ही पुढे पुढे इथे बघू शकता की तुम्हाला आपलं स्टेट सिलेक्ट करायचं आहे, ते म्हणजे जसं आपलं महाराष्ट्र आहे तर महाराष्ट्रावरती क्लिक करायचं आहे. महाराष्ट्रावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला आपली लँग्वेज सिलेक्ट करायची, लँग्वेज आपली मराठी असणार आहे मित्रांनो. मराठी झाल्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर इथे ॲड करायचा. तर मी पटकन आपला मोबाईल नंबर ॲड करून घेतो आणि नेक्स्ट प्रोसेस जे आहे तुम्हाला दाखवतो. आता मित्रांनो तुम्ही तुमचा मोबाईल नंबर टाकला, मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला कॅप्चा कोड टाकायचा आहे. कॅप्चा कोड टाकल्यानंतर तुम्हाला सेंड ओ टी पी येईल. सेंड ओ टी पीवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला डायरेक्टली तुमच्या नंबरवरती एक ओ टी पी येऊन जाईल.
तो ओ टी पी आल्यानंतर तुम्हाला इथे नमूद करायचा आहे. नमूद केल्यानंतर तुम्हाला डायरेक्टली सर्चवरती क्लिक करायचं आहे. सर्चवरती क्लिक केलं तर तुम्ही इथे बघू शकता मित्रांनो, तुमचं जसं नाव, जसं माझं आलेलं तुम्हाला एपिक नंबर, माझा voter I D number आलेला आहे, त्यानंतर माझं नाव आलेलं आहे, एज आलेलं आहे, त्याच्यानंतर माझ्या वडिलांचं नाव, स्टेट महाराष्ट्र, डिस्ट्रिक्ट, असेंब्ली, त्याच्यानंतर माझं म्हणजे जे काय तालुका आहे तो आला, त्याच्यानंतर पुढे माझा ॲड्रेस वगैरे या सगळ्या गोष्टी येऊन जातील मित्रांनो. तर अशा प्रकारे मित्रांनो तुमचंही येऊन जाणार आहे मित्रांनो की तुम्हाला कशा प्रकारे काय करायचं हे तुम्हाला समजलंच असेल. म्हणजे तुम्ही तुमचं नाव किंवा नंबर किंवा तुमचे डिटेल्स टाकून तुमचं जे काय आहे ते जिल्हा, तालुका आणि तुमचं पोलिंग बूथ जे आहे, तुमचं voting बूथ आहे, तुम्ही चेक करू शकता. आता मित्रांनो दुसरी पद्धत ती म्हणजे काय, आपली प्ले स्टोअरमधील ॲप्लिकेशन, ती कशी आहे ती आपण थोडक्यात पाहूयात. मित्रांनो दुसरी पद्धत पाहण्यासाठी सिंपल तुम्हाला काय करायचं, आपल्या प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे. प्ले स्टोअरमध्ये गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक वोटर हेल्पलाईन अशा प्रकारचे एक ॲप्लिकेशन आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. सिंपल तुम्हाला इन्स्टॉल करायचं आहे. इन्स्टॉल केल्यानंतर मित्रांनो त्यामध्ये सुद्धा तुमच्या काही डिटेल्स भराव्या लागणार आहेत. मी थोडक्यात इन्स्टॉल करून घेतोय, एका मिनिटात आपलं इन्स्टॉल होऊन जाईल आणि इन्स्टॉल झाल्यानंतर आपण पुढची प्रोसेस पाहणार आहोत. अशा प्रकारचे हे पूर्णपणे हे ॲप्लिकेशन तुम्ही इथे बघू शकता. हे ॲप्लिकेशन तुम्हाला पूर्णपणे आपल्या प्ले स्टोअरमध्ये मिळून जाणार आहे मित्रांनो. पहिली जी पद्धत आहे ती जर तुम्हाला ठीक वाटत नसेल तर ही सेकंड पद्धतीने तुम्ही तुमचं जे काही voting चं जे काही डिटेल्स आहेत ते तुम्ही चेक करू शकता. आता मित्रांनो हे ॲप्लिकेशन आपल्या मोबाईलमध्ये download झालेलं आहे. सिम्पल ओपनवरती क्लिक करायचं आहे. ओपनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यापुढे अशा प्रकारे एक इंटरफेस येऊन जाईल. इंटरफेस आल्यानंतर फर्स्ट टाईम जर तुम्ही ओपन करत असाल तर तुम्हाला थोडा वेळ लागू शकतो, कारण की तुमच्या नेटवर्कवरती सुद्धा डिपेंड आहे आणि तुमच्या मोबाईलचा जो काय प्रोसेसर आहे त्याच्यावरती सुद्धा तुमचं पूर्ण पूर्णपणे डिटेल आहे. पुढे जर तुम्ही मित्रांनो गेला, तुमच्या पुढे हा जो इंटरफेस येतोय या इंटरफेसनुसार मित्रांनो तुम्ही इथे बघू शकता की तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर आणि पासवर्ड तुम्हाला इथे टाकायचा आहे. तुम्ही अजूनपर्यंत पासवर्ड क्रिएट केला नसेल, तुम्ही न्यू युजरवरती पण क्लिक करून तुमचं पूर्णपणे डिटेल बनवू शकता किंवा स्किप लॉग इनवरती क्लिक करू शकता. स्किप लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथे भरपूर अशी टॅब तुमच्यापुढे ओपन होऊन जातील. त्यामध्ये वोटर रजिस्ट्रेशन, वोटर सर्व्हिस, नंतर download ई इपिक, त्याच्यानंतर elections, candidate information, election results, knowledge base, latest update आणि कंप्लेंट अँड सजेशन अशा प्रकारे पूर्णपणे तुमच्यापुढे येऊन जातील. सिम्पल तुम्हाला इथे बघू शकता सर्च your name, याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमचं स्टेट सिलेक्ट करायचं आहे. जसं आपलं महाराष्ट्र आहे ते तुम्ही आपण महाराष्ट्र सिलेक्ट करू शकता आणि इथं आपला मोबाईल नंबर आपल्याला टाकायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता मोबाईल नंबर आपण डायरेक्टली टाकला. समजा मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला एक ओ टी पीसाठी रिक्वेस्ट येईल. ती रिक्वेस्ट आल्यानंतर तुम्ही ओ टी पी टाकल्यानंतर मित्रांनो तुमच्या पुढे तुमचं डायरेक्टली पूर्णपणे डिटेल्स येऊन जातील. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही इथे बघू शकता की हा तुमचा पूर्ण सेकंड म्हणजे जी काय पद्धत आहे या पद्धतीनुसारही तुमचं तुम्ही voter I D card जे आहे ते बनवू शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो हा व्हिडिओ होता. अशा प्रकारे पूर्णपणे माहिती होती. आवडली असेल तर नक्कीच मित्रांनो लाईक करा आणि मित्रांनो चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईब करा. मित्रांनो पुन्हा व्हिडिओ असे एखाद्या नवीन व्हिडिओसह, अशा एखाद्या नवीन विषयासह, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.